रस्ता सुरक्षा अभियान 2025 अनुषंगाने महामार्ग पोलीस मदत केंद्र नांदेड यांच्यातर्फे आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आले आहे, जे की Life Care, Ayurved Life Care यांच्या सहाय्याने हे शिबिर आयोजित केले. तसेच त्यांचे इतर सहकारी यांच्या सहाय्याने हे आरोग्य तपासणी शिबिर आयोजित करण्यात आलं आहे. त्या तपासणी शिबिरामध्ये चालक, वाहक, चालक मालक, संघटना, इतर चालक अंमलदार तसेच इतर नागरिक यांची आरोग्य तपासणी शिबिर पार पडले आहे. महामार्ग पोलीस मदत केंद्र नांदेड यांच्यातर्फे रस्ता सुरक्षा अभियान च्या अनुषंगाने सर्व नागरिकांना विनंती आहे की वाहतुकीचे नियम पाळा, आपला तसेच इतरांचा जीव वाचवण्यास प्रयत्न करा, असे आम्ही आवाहन करतो.